मंडळी, देवाला माणसाकडून फक्त सत्य वचन, प्रामाणिक प्रयत्न व नीतीचा रस्ता वागण्याची हमी पाहिजे, बाकी काही नको. मनात भावभक्तीचा म्हणजे श्रद्धा विश्वास कधीही न तुटणारा हवा आहे आणि अशाच लोकांना देव मानसिक सुख समाधान देत असतो व माय लेकरासारखे नातं जपत असतो. पण या अनुभवासाठी जितकी आत्मीयता हवी असते, म्हणजे ज्याला समोरच्या व्यक्तीचा भाव कळला त्याला देव कळला आणि ज्याने मूक आशीर्वाद मिळवला त्याला माणूस म्हणून महाप्रसाद मिळाला. हल्ली कोण काय करतं याला काही महत्त्व नाही, फक्त दिखावा आहे हे कळण्याइतपत लोक शहाणे आहेत आणि त्यांना कळत नाही ते अर्थात माणूस भोळे आहेत, त्यांना देव भोळे म्हणता येणार नाही. असो, ज्याचे कर्म त्याला करू द्यावे, आपण फक्त पाहत राहावे आणि एक दिवस त्या माणसाला त्याचे कर्म नक्की कळावे ही त्या ईश्वरचरणी प्रार्थना. पेढ्याची गोडी दाखवावी लागत नाही, ती स्वतः खाऊन अनुभवावी लागते. हाच नियम भक्ती मार्गात आहे. बहिणाबाई संत तुकारामांच्या शिष्या काय म्हणतात, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. भाकर खायची तर त्रास सहन करावा लागेल, वेळप्रसंगी हात भाजेल. तसे भक्तीचेही आहे. स्वतः सगळं करायचं, अनुभव घ्यायचा आणि देव बघायचा. कुणी सांगून दाखवून श्रद्धा बळकट होत नाही. स्वतःच्या मनाचा निर्धार हाच एकमेव मार्ग आहे. एखादा संकट भक्ताला परमार्थात ओढू शकतो, पण देव दाखवा तेव्हाच मी भक्ती करेन असे आजपर्यंत खऱ्या भक्ताला वाटले नाही. नदीच्या काठावर बसून बघणाऱ्याला पोहता येत नाही, पाण्यातले त्याला पोहून दाखवितात तरी त्याला भीती वाटते. जेव्हा त्याचा स्वतःचा विश्वास बसतो, श्रद्धा असते, तेव्हा तो पोहायला शिकवतो. पुराणात अनेक दाखले आहेत. लहानपण असो, जशी भक्त प्रल्हादाची, ध्रुवची वा वृद्ध भक्ती कधीही करा, सगळ्या दुःखावर एकमेव मार्ग आहे परमार्थ. देवाची भक्ती ही डोळे मिटून करायची असते. समोर परमेश्वर असतो आणि त्याच्याशिवाय दुसरे या जगात काहीच नाही, त्यालाच भक्त म्हणतात. मला देव दाखवा असे म्हणणारा असा भक्तच नसतो. तो कंस, जरासंध, रावण, हिरण्यकशपू असतो आणि देवाला अवतार धारण करावा लागतो. हिरण्यकशपूने भक्त प्रल्हादाला हे विचारले, कुठे तुझा देव आहे? तेव्हा सगळीकडे आहे असे म्हटले, तेव्हा या खांबात आहे का? देव तेथून बाहेर पडला. श्रद्धा असेल तोच भक्ती करतो, नंतर श्रद्धा आणायची कुठून? आणि तुकाराम महाराजही म्हणतात, देव पाहायला गेलो देव होऊन आलो. परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचेही सोने होते, लोखंड बघायला उरत नाही. भक्तीत पुरावा, गॅरंटी असं काही लागत नाही. एक दिवस शांत राहून फक्त शाकाहार किंवा फळे खाऊन राहा. मनात कुठले विचार आणू नका, भले भक्ती करू नका, बघा किती चांगला दिवस जातो. मग जे नेहमी असे सुचिरभूत राहतात, देवाचे नाव घेतात, त्यांचा अनुभव किती सुखद असेल.
ज्यांना पैशाचा पाऊस पाहिजे त्यांना पश्चाताप करण्याची पाळी आली. ज्याला काहीच नको तो नित्य तृप्त आहे. त्याच्याकडे बघितले तरी परमेश्वर मिळाल्याचा आनंद होईल आणि असले भौतिक प्रश्न पडणार नाहीत. मंडळी, देव भावाचा भुकेला असतो. तुम्ही ताठाने गर्वाने देण्यापेक्षा भक्तिभावाने ओथंबून एक पाकळी जरी त्याला दिली तरी तो तेवढ्याने प्रसन्न होतो. आणि त्याचसाठी आज आपण गणेश पुराणातील एक कथा तुम्हाला सांगणार आहे. त्या कथेवरून तुम्हाला कळेल की देव हा भावाचा भुकेला असतो. एकदा कश्यप ऋषींनी गजाननाकडून मला तुझ्यासारखा पुत्र व्हावा असा वर पूर्वीच प्राप्त करून घेतला होता. एकदा त्याची श्रेष्ठ पत्नी अदिती त्यास म्हणाली, स्वामी, मला इंद्रासारखे पराक्रमी पुत्र झाले हे खरे, पण जो जगाचा पालनहार आहे, सर्वांचा ईश्वर आहे, परात्पर परमात्मा मात्र अजूनही माझ्या पोटी येत नाही, हे कसे? त्यासाठी मी कोणती उपासना करू? पत्नीची इच्छा जाणून कश्यपाने तिला ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करण्यास सांगितले. पतीची आज्ञा घेऊन वनांतरी जाऊन तिने शंभर वर्षे घोर तपश्चर्या केली. तेव्हा अचानक कोटी सूर्याच्या दीप्ती समान प्रखर तेजाने सर्व परिसर व्यापून गेला. त्यामुळे त्या तेजाला घाबरलेली अदिती थरथर कापू लागली. तेव्हा त्या भव्य रूपातील गजानन तिला धीर देत म्हणाला, शतवर्षे तू ज्याची आराधना करीत आहेस तोच मी समस्त जगाचा स्वामी श्री गणेश. त्या वचनाने सुखावलेल्या अदितीने गजाननास त्याचे दिव्य रूप आवरून घेण्यास सांगितले. त्याने सौम्य रूप धारण केल्यावर ती म्हणाली, देवा, तू पुत्र रूपाने माझ्या घरी जन्म घ्यावास, माझ्या हातून तुझी सेवा घडावी तरच हे जीवन कृतार्थ झाले असे मला वाटेल. तथास्तु म्हणून गजानन अंतर्धान पावला. आणि अशातच काही काळ उलटल्यावर अदितीला गर्भ राहिला. प्रत्यक्ष परब्रह्मच उदरी येत आहे या विचाराने ती मोहरली. गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण झाला आणि एका सुदिनी शुभ मुहूर्तावर अदितीने एका दिव्य, सुदृढ आणि नितांत सुंदर अशा बालकाला जन्म दिला. त्याच्याकडे पाहता क्षणी सर्वांचे डोळे दिपले. प्रसव वेदनाने थकलेल्या अदितीनेही त्याही परिस्थितीत मोठ्या कष्टाने डोळे किलकिले करून त्याकडे पाहिले. तेव्हा चतुर्भुज आणि गजवदन स्वरूपात दर्शन देत तो तिला म्हणाला, आई, तुझी तपश्चर्या पूर्ण झाल्यावर तुला दिलेल्या वराच्या पूर्तीकरिता तुझा पुत्र होऊन मी प्रगटलो आहे. अदितीस अत्यानंद झाला. तिने पुन्हा निरखून पाहिले तेव्हा बालकरूप धारण केलेला गजानन रडू लागला. वात्सल्याने तिने त्या छातीशी घेतले, त्याला कुरवाळले. आनंदलेल्या कश्यपाने बालकाचे जातकादी कर्म करून बारावे दिवशी थाटात बारसे करून त्याचे महोत्कट असे नाव ठेवले. महोत्कटाने लहान वयातच दैत्यांना मारण्यास सुरुवात केली. त्याचे पराक्रम पाहून लोक त्याची स्तुती करू लागले.
एकदा महोत्कट काशी राजाकडे त्याच्या पुत्राच्या लग्नासाठी राहावयास गेला. गजाननाचा अवतार महोत्कट हा काशी राजाकडे राहत आहे हे दैत्यांना समजताच त्याने विविध रूपे घेऊन गजाननास मारण्यासाठी प्रयत्न केला. पण महोत्कटाने आलेले एक एक संकट दूर केले. काशी नगरीवरील हे संकट दूर पाहून तेथील नागरिकही खुश झाले. महोत्कटाचे पराक्रम पाहून लोकांना हा देव आहे की मानव याचाच संभ्रम पडला होता. तरीही त्याचा आदर सत्कार करावा, स्वगृही नेऊन खाऊ पिऊ घालावे असे प्रत्येकास वाटे. पण राजाच्या सरबराईपुढे आपल्यास संधी मिळत नाही हे पाहून एकदा काही मान्यवर नागरिकांनी राजाची भेट घेतली व म्हणाले, राजन, महोत्कटास आपल्या घरी बोलवावे असे आम्हास वाटते. आजपर्यंत तुम्ही त्याचा पाहुणचार केलात, पण आता मात्र एकदा तरी तशी संधी द्या. राजपुत्राचा विवाह झाल्यावर तो निघून जाईल, तेव्हा तर आम्हाला त्याचे दर्शनही दुर्लभ होईल. तेव्हा महोत्कट म्हणाला, लोक हो, तुमची भावना मी जाणतो, पण माझा आदर सत्कार करून तुम्हाला काय साधणार आहे? मी एक साधासा ऋषिकुमार आहे. पण मंडळी काही ऐकूनच घेईनात. तेव्हा मात्र महाराजांनी परवानगी दिली तर नक्की येईन, असे म्हणून त्याने काशीराजाकडे पाहिले. राजाने होकारार्थी मान हलवली. प्रजाजनांना आनंद झाला. आपल्या घरी येण्याची आग्रहाची विनंती करूनच मंडळी घरोघर परतली. त्याच नगरात शुक्ल नावाचा एक गरीब व स्वच्छील ब्राह्मण भिक्षा मागून कसाबसा आपला चरितार्थ चालवीत होता. एके दिवशी तो भिक्षेसाठी बाहेर पडला तेव्हा त्याला सर्व नगरात एकच लगबग दिसून आली. भिक्षाही मनाजोगती मिळाली नाही. त्यांनी दोघा तिघांकडे सहजच चौकशी केली तेव्हा प्रजाजन कुमार महोत्कटाच्या स्वागताची सिद्धता करीत असल्याचे कळले. तो तसाच घरी परतला व आपल्या पत्नीला विद्रुमाला म्हणाला, आज बालमहोत्कट सर्वांच्या घरचे थोडे थोडे अन्न उष्टवणार आहे. कदाचित तो आपल्याकडे येईल, तरी सर्व पाकसिद्धता करून तू तयारीत राहा. विद्रुमा म्हणाली, नगरातील रावांकडचे पंचपक्वान्न खाल्ल्यावर गरिबाकडचे कोरान्न खाव्यास तो कशास येईल? तेव्हा शुक्ल म्हणाला, अगं Dev भावाचा भुकेला असतो. ताठ्याने गर्वाने दिलेल्या सोन्यापेक्षा भक्तिप्रेमाने ओथंबून एक पाकळी जरी त्याला दिली तरी तो आपलाच झाला समजावे. त्याची करणी मोठी अघटित आहे. बरे ते राहू दे, मी सांगतो तसे कर. विद्रुमेस आनंद वाटला. ती लगबगीने तयारीस लागली. तिने भाकरी व तांदुळाची पेज तयार केली. शुक्ल ब्राह्मणाने आपल्या जवळचे कुडूक मिडूक विकून तेल, तूप, पुष्पहार, पत्री, कंदमुळे, साधे वस्त्र असे सर्व साहित्य विकत आणले. त्याने दर्भाचे आसन मांडले. नैवेद्याची, पूजेची सर्व सिद्धता केली. दक्षिणा बाजूस काढली आणि नित्यकर्मे आटोपून डोळ्यात प्राण आणून तो विनायकाची वाट पाहू लागला.
प्रजाजनांकडे जाण्यास थोडा अवकाश होता, त्यामुळे महोत्कट खेळावयास बाहेर गेला होता. राजाही मंत्रिगणांसह राजसभेतील कार्यात मग्न होता. कुमार महोत्कटाने गंगास्नान केले व तो तेथून तो निघाला जो इतरत्र कोठेही न जाता थेट शुक्ल ब्राह्मणाच्या घरी धडकला. त्याला आलेला पाहताच त्या दाम्पत्यास कोड आनंद झाला. कुमारास कोठे ठेवू नि कोठे नको असेच त्यांना वाटले. अत्यानंदाने त्यास मिठी मारून भावपूर्ण शब्दात तो म्हणाला, देवा, इतरत्र कोठेही न जाता आपण सर्वप्रथम माझ्याकडे आलात. मी धन्य झालो. त्यांचा तो भोळा आणि अत्यंत शुद्ध सात्विक भाव पाहून ते साकार परब्रह्मही सुखावले. त्याने त्यांच्या घरची पेज भाकरी मिटक्या मारीत खाल्ली आणि तृप्तीचा ढेकर दिला. इकडे महोत्कटाची वाट पाहून थकलेल्या नागरिकांना कुमार शुक्ल विप्राच्या घरी असल्याचे समजताच सर्वांनी तेथे धाव घेतली. जाऊन पाहतात तो भोजनानंतर ब्राह्मण त्यास मुखशुद्धीसाठी विडा देत होता. ते दृश्य पाहून सर्वजण आपापल्या घरी परतले. तृप्त झालेल्या विनायकाने त्याला आशीर्वाद दिला व म्हणाला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी इच्छित वर मागून घे. शुक्ल म्हणाला, देवा विनायका, श्रेष्ठांची सदने सोडून तुम्ही माझ्या गरिबाच्या कुटीत आलात, मीठ भाकरी खाल्लीत, मी कृतार्थ झालो. काही मागावे असे आता वाटतच नाही, पण तुझीच तशी इच्छा आहे म्हणून तुझ्या चरणी अखंड भक्ती राहून या संसार सागरातून मला मुक्ती मिळावी एवढेच मागणे आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन महोत्कट निघून गेला आणि त्याच क्षणी शुक्ल विप्राचे सदन सर्व ऐश्वर्याने युक्त झाले. जेव्हा ब्रह्मदेव ही कथा सांगत होते तेव्हा व्यास म्हणाले, देवा, काशी नगरात इतरही अनेक गणेश भक्त होते, तरीही विनायक अगोदर शुक्लाकडे गेला, याचे कारण सांगाल तर मला आनंद होईल. ब्रह्मदेव म्हणाले, मुने, शुक्ल ब्राह्मणाची सच्शील भावना व अनन्य भक्तीच याला कारण आहे. सर्वसाक्षी विनायक प्रेमळ भक्तांचा चाहता आहे. त्याला कोणी काय दिले यापेक्षा कोणत्या भावनेने दिले याचे महत्त्व जास्त आहे.